स्वराज्य वार्ता आवाज जनसामान्याचा पुणे येथे झालेल्या रेव पार्टीमध्ये एकनाथ खडसे यांचे जावई प्रांजल खेवलकर यांना पोलिसांनी घेतलं ताब्यात याबद्दल एकनाथ खडसे यांची काय प्रतिक्रिया आहे पाहूया स्वराज वार्तासाठी किरण पाटील मुक्ताईनगर जळगाव हो काय सांगणार पुण्यामध्ये खरं तर आपले जावई जे आहेत प्रांजल खेवलकर आ, रेव पार्टी दरम्यान पोलिसांनी ताब्यात घेतल्याची माहिती आहे गेल्या काही दिवसामध्ये जे वातावरण सुरू आहे त्या वातावरणानुसार असं काही घडू शकतो याचा अंदाज थोडा थोडा मला येत होता असं होऊ शकतो पण काही जण अत्यंत अडचणीमध्ये याच्यामध्ये आहे आणि त्या आता अंतिम टप्प्यामध्ये येण्या घेतात मी फारसं त्याच्यावर बोलणार नाही आणि तो अलीकडे ज्या काही घटना पुण्यामध्ये घडली असं सा, सांगितलं जातं ते मी फक्त तुमच्या चॅनेलवरून पाहिलं माझं प्रत्यक्ष त्यांच्याशी अजून बोलणं होऊ शकलं नाही कारण त्या पोलिसांच्या ताब्यात माझं या निमित्तानं म्हणणं आहे की अगर आणखी जर ती खरी रेव पार्टी असेल आणि त्या रेव पार्टीमध्ये आमचे जावई जर त्या ठिकाणी गुन्हेगार असतील तर मी त्यांचं समर्थन करणार पण पोलीस यंत्रणेने या ठिकाणी प्रामाणिकपणे तपास करावा अशी अपेक्षा आहे कारण बऱ्याचदा असं होतं की पोलीस काहीही करू शकतात ही भावना जनमानसामध्ये आहे त्या संदर्भामध्ये नीट फॉरेन्सिक लॅबचे रिपोर्ट आले पाहिजे ब्लड रिपोर्ट आले पाहिजे आणि सर्व रिपोर्ट आल्यानंतर याच्यावर अधिक भाष्य करता येईल अपुऱ्या माहितीच्या आधारावर अधिक भाष्य करणं चुकीचं होईल त्यामुळे नंतरही मी पत्रकार परिषद घेईल व ते एकच तुम्हाला सांगतो की सध्या जे वृत्तवाहिन्यांवर लोकांचे रिमास येत आहे ते रिमास बघता या प्रकरणात आपण बघितलं पाहिजे की हे कशा रीतीने घडवलं जात आहे किंवा घडत आहे पण तथ्यसमोर येईल आणि याच्यामध्ये कधी दहावई असो का अन्य कोणी असो जर दोषी असेल तर शासन झालं पाहिजे पण कुणाला अडकवण्याचा प्रयत्न होत असेल तर ते सहन केलं जाणार नाही तर निश्चित आम्ही विरोध